नमस्कार मंडळी, तर आज आपण मळलेल्या कणकेचा गोळा किसणीवर किसून मस्त असा सुमधुर स्वादिष्ट पदार्थ बनवतोय. या अगोदर हा पदार्थ तुम्ही कधीही बघितला नसेल किंवा खाल्लाही नसेल. बनवायला अतिशय सोपा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 2 चमचे रवा यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही कणिक मळून झालेली आहे. हे बघा, इतकी घट्ट मी मळून घेतलेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तूप यामध्ये घालूया. तूप घालून झालं की हे पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता मळलेली कणिक यामध्ये आपल्याला किसून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी छोट्या किसणीचा वापर करणार आहे. आपण आता यामध्ये कणिक किसून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने कणिक आपल्याला यामध्ये किसून घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी कणिक पाण्यामध्ये छान अशी किसून झालेली आहे. हे बघा, आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही किसलेली कणिक 5 ते 6 मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. तर इथे 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय आपली ही किसलेली कणिक मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला अर्धा लिटर उकळलेलं दूध घालायचं आहे. दूध घालून झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड यामध्ये घालूया. त्यानंतर एक छोटी वाटी काजू आणि बदामाचे काप घालायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की 2 ते 3 मिनिटं ही खीर आपण चांगली शिजवून घेऊया. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपली ही खीर मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, तर आपली ही कणकेची खीर बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही खीर काढून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे त्यासाठी अशा छोट्या किसनीचा वापर.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.